नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील पावसाचं प्रमाण हे कमी झालेलं आहे. राज्यातील काही भागात पुढील 5 दिवस हलक्या मध्यम सरींची शक्यता असल्याचं हवामान विभागाने म्हटलं आहे. सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. कोणत्या विभागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे व कोणत्या विभागात पावसाचा खंड असणार आहे, संपूर्ण आढावा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, मान्सून 28 मेपासून एकाच भागात अडकला आहे. मान्सूनने 28 मे रोजी मुंबई, नगर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यापर्यंत मान्सूनने चाल केली होती. मात्र नंतर मान्सूनचा प्रवाह मंदावला आहे, त्यामुळे राज्यातील प्रवासही मंदावलेला पाहायला मिळत आहे. राज्यातही पावसाचा जोर हा मागील 3 दिवसापासून कमी झाला आहे. विदर्भातील काही भागात जोरदार पावसाची नोंद झाली आहे, मात्र सर्वदूर पावसाचं प्रमाण कमी आहे. हवामान विभागाने पुढील 5 दिवस राज्यातील काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिलेला आहे, तर काही ठिकाणी जोरदार सरीही पडतील असंही म्हटलं आहे. तर आज आणि उद्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी तसेच वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच बुधवारी विदर्भातील सर्वच जिल्हे, खानदेश, मराठवाड्यातील तसेच बुधवारी विदर्भातील सर्वच जिल्हे व खानदेश तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. राज्याच्या इतर भागात आजपासून पुढील 5 दिवस काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.